यानंतरची बातमी आहे जपानची. मात्र जपानच्या निमित्तानं सगळ्या जगातला एक महत्त्वाचा प्रश्न समोर आलाय. जपान म्हणजे एक प्रगत देश, मात्र याच देशाच्या पंतप्रधान साने ताकाईची यांनी एक खंत व्यक्त केलेली आहे, तीही संसदेच्या इमारतीतील महिलांसाठीच्या काही गैरसोयींबाबत. असं नेमकं काय घडलंय जपानी संसदेत की तिथं पंतप्रधानांनाच याचकाच्या रांगेत उभं राहावं लागलंय? जे जपानमध्ये घडतं ते इतर देशांमध्येही घडतंय का? पाहूया एक रिपोर्ट. जपानी पंतप्रधान साने ताकाईची यांनी संसदेत महिलांसाठी जास्त शौचालय बांधण्याची मागणी केली आहे, कारण संसदेत 73 महिला खासदार आहेत आणि त्यांच्यासाठी मुख्य संसद इमारतीत शौचालय आहे केवळ एक. त्यामुळे जपानच्या महिला पंतप्रधानांसह सुमारे 60 महिला खासदारांनीही याबाबत एक याचिका दिली आहे. या याचिकेनुसार संसदेत महिलांची संख्या वाढली आहे, परंतु त्या प्रमाणात सुविधा मिळत नाहीत. सध्या संसदेच्या कनिष्ठ सभागृहात 73 महिला खासदार आहेत, मात्र त्यांच्यासाठी फक्त एक शौचालय आहे. संसद अधिवेशनादरम्यान महिला खासदारांना शौचालयाच्या बाहेर लांब रांगेत उभं राहावं लागतं, अशी वस्तुस्थिती मांडण्यात आली आहे. त्यामुळे आता जपानी संसदेत महिलांसाठी अधिक शौचालय बांधण्याची मागणी होतीये आणि त्यात पंतप्रधान साने ताकाईचींचाही समावेश आहे. महिलांना मतदानाचा अधिकारही मिळाला नव्हता तेव्हा जपानी संसदेची ही इमारत बांधण्यात आली होती. 1936 मध्ये जपानच्या संसदेची म्हणजे डाएट इमारतीची निर्मिती करण्यात आली, तेव्हा देशातील महिलांना मतदानाचा अधिकारही मिळाला नव्हता. 1945 मध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला, तर 1946 मध्ये झालेल्या निवडणुकीत जपानमध्ये महिला खासदार निवडून गेल्या. संसदेच्या कनिष्ठ सभागृहाच्या इमारतीत पुरुषांसाठी 12 शौचालय आहेत, म्हणजे 67 स्टॉल्स आहेत, तर महिलांसाठी फक्त 9 शौचालय आहेत. यात एकूण 22 क्युबिकल्स आहेत. तर जिथं संसदेचं मुख्य कामकाज चालतं त्या मुख्य इमारतीमध्ये महिलांसाठी फक्त एक शौचालय आहे. सत्र सुरू होण्यापूर्वी अनेकदा रांग इतकी वाढते की महिला खासदारांना इमारतीच्या दुसऱ्या भागात जावं लागतं, तर पुरुष खासदारांसाठी मात्र अनेक शौचालयं जवळजवळच आहेत. जगातल्या तिसऱ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेत खासदारांची अशी स्थिती असताना जगात इतरत्रही फारशी वेगळी स्थिती नाही. अमेरिकेत पॉटी पॅरिटी कायद्याअंतर्गत जरी समान शौचालयांची तरतूद असली तरी कायद्याच्या अंमलबजावणीपासून ते स्वच्छतेचा अभाव, दिव्यांगांची असुविधा, शौचालयांची कमतरता जाणवतेच. इंग्लंडमध्ये अस्वच्छ, असुविधांनी युक्त शौचालयांची समस्या आहेच. तिथंही कायदे करण्यात आलेत, मात्र योग्य अंमलबजावणीचा अभाव आहे. दिव्यांगांसाठीच्या शौचालयांमध्ये सुलभतेचा अभाव आहे. युरोपमध्ये प्रत्येक देशानुसार स्थिती बरी वाईट आहे, तरी महिलांसाठीच्या सार्वजनिक शौचालयांची स्थिती जवळपास एकसारखीच वाईट आहे. अपुऱ्या संख्येमुळे महिलांना अनेकदा रांगांमध्येच उभं राहावं लागतं. तर भारतातही मुंबईसारख्या जागतिक दर्जाच्या शहरात महिलांना राईट टू पी ही चळवळ उभी करावी लागली.
अलीकडे जपानच्या संसदेत असा मुद्दा उपस्थित झाला की 73 महिला खासदारांसाठी फक्त एकच शौचालय उपलब्ध आहे. खरं तर जपान हा जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था, उच्च तंत्रज्ञान आणि शिस्तीसाठी ओळखला जाणारा देश. जर सत्तास्थानी बसलेल्या महिलांची ही अवस्था असेल तर सामान्य महिलांची परिस्थिती काय असेल, हा प्रश्न आपल्याला खरंच अस्वस्थ करतो. हा मुद्दा मला वाटतं फक्त शौचालयांचा नाहीये, खरं तर तो एकूण समाजात स्त्रियांबद्दलची समानता, सन्मान आणि सत्तेतील संवेदनशीलतेचा आहे. 2022च्या युनेस्कोच्या अहवालानुसार जवळपास 4 अब्ज लोकांकडे शौचालयाची सुविधा नाहीये.
तर भारतात गेल्या अनेक वर्षांपासूनही शौचालयांसाठी चळवळ उभारावी लागली आहे. तरीही स्वच्छ सुरक्षित शौचालय नाहीत ही अत्यंत खेदजनक बाब आहे.
त्यातही 50 कोटी महिला आणि मुली या शौचालयाच्या सुविधेपासून वंचित आहेत. त्यांना उघड्यावर असुरक्षित किंवा अस्वच्छ परिस्थितीमध्ये शौचास जावे लागते. खरं तर आपल्या लक्षात येईल, ही केवळ असुविधा नाहीये, तर हे स्त्रियांचं आरोग्य, स्त्रियांची सुरक्षितता आणि मानवी सन्मानाचं उल्लंघन आहे. आपल्या भारतामध्ये स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत 11 कोटींहून अधिक शौचालय बांधली गेलेली आहेत. त्यामुळे उघड्यावर शौचास बसण्याचं प्रमाण कमी झालंय, पण वास्तव कसं आहे की सार्वजनिक ठिकाणी अजूनही महिलांसाठी स्वच्छ सुरक्षित शौचालय उपलब्ध नाही आहेत.
जगभरातच महिलांच्या सार्वजनिक शौचालयांची स्थिती वेगवेगळी असली तरी बहुतांश ठिकाणी स्वच्छतेचा अभाव, स्वच्छता कर्मचाऱ्यांची अपुरी समस्या अशा काही समान समस्या आहेतच. पुन्हा एकदा जपानमध्ये अशी स्थिती का उद्भवली याचं कारण जपानच्या जेंडर गॅप रिपोर्टमध्ये दडलंय. जेंडर गॅप रिपोर्टमध्ये जपानची रँकिंग खूप खाली आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्टमध्ये जपान 148 देशांमध्ये 118व्या स्थानी आहे. व्यवसाय आणि मीडियांमध्ये महिलांचा सहभाग मर्यादित आहे. निवडणुकांदरम्यान महिला उमेदवारांना लैंगिक भेदभावाच्या टिप्पण्यांना सामोरं जावं लागतं. जपानच्या कनिष्ठ सभागृहातील 465 खासदारांपैकी 73 महिला खासदार आहेत. मागील संसदेत ही संख्या 45 होती. वरिष्ठ सभागृहात 248 पैकी 74 सदस्य महिला आहेत. संसदेतील किमान 30% जागांवर महिला असाव्यात हे सरकारचं उद्दिष्ट आहे. मात्र एकूणच जपानच्या निमित्तानं पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित होतो तो शौचालयांमुळे होणाऱ्या महिलांच्या कुचंबणेचा, आणि याला कोणतीही प्रगत अर्थव्यवस्था अपवाद नसावी हे आणखी खेदजनक, संतापजनक आणि तितकंच लाजिरवाणं आहे. Bureau report, NDTV Marathi.